नमस्कार, मी उद्देश विजयकुमार माने, मुक्काम डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा आणि माझे सदर हे कुटुंब पीडित कुटुंब. अ, सर, मी आता जे उपोषणाला बसल्याचे जे माझे कारण आहे की गोवर्धन संस्था वाई काही महसूल अधिकारी आणि ज्यांनी ज्या जमिनीचे गोवर्धन संस्थेने जे गैरव्यवहार केलेला आहे ती व्यक्ती, या सदर व्यक्तीने आमची मिळकत डबेवाडी येथील हे क्षेत्र पूर्ण हडपलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये जे कागदपत्र, जे खोटी कागदपत्र दाखवून यांनी न्यायालय न्यायालयाची केलेली जी फसवणूक आणि पूर्ण आमच्या कुळाची जी केलेली फसवणूक या संदर्भात फक्त मी दोन मिनिटं सांगतो. यांनी जे पेपर सगळे जोडलेले ते सगळे दोन नंबरचे पेपर जोडलेले आहेत बघा. ह्या व्यक्तीने सरळ जे एक गोवर्धन संस्थेला एक अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट जे पाहिजे होतं हे बघा, हे अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट हे जवळून बघा, हे अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट हे खोटे आहे. हे खोटं मी वारंवार तहसीलदार साहेबांना सगळ्यांना सांगितलेलं होतं, हे खोटं सर्टिफिकेट आहे. हे सर्टिफिकेट खोटं जोडून अठ्ठ्याऐंशी बच माफीचा दाखला खोटा आहे. हा सगळं संपूर्ण यांना माहिती असून सुद्धा यांनी अंधारामध्ये सगळ्यांना ठेवून आमची जडब जमीन हडपण्याचा आता प्रयत्न केलेला सध्या. आता मी माननीय कलेक्टर साहेब महाबळेश्वरांना अर्ज देऊन हे नवीन सर्टिफिकेट आणलेलं आहे बघा. तर त्यांनी जी कागदपत्र किंवा जे माफीचा दाखला जोडलेला होतो ते खरं सांगायचं तर हे रिजेक्ट झालेलं आहे. हे रिजेक्ट झालेले त्यांनी ही कागदपत्रे जोडून न्यायालयाची केली फसवणूक, कुळाची केली फसवणूक आणि पूर्ण आमची जमीन आता त्यांनी हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्या मागणीसाठी आम्ही इथे बसलेलो आहे. जे आता यांनी जे निर्णय जे चुकीचे केलेले आहेत ते निर्णय सगळे रद्द करण्यात यावे आणि आमच्या जमिनीवर जी नावं होती ती आमची नावं पूर्ण पूर्ववत करण्यात यावी, एवढी आमची कळकळीची विनंती आहे. यांनी पूर्ण सगळ्यांचीच फसवणूक केलेली आहे आणि याच्यावर जी काय होईल ते सगळे संपूर्ण यांच्यावर कारवाई करायची. आता आम्ही पूर्ण सगळे कुटुंब संपूर्ण दहशतीखाली आहे. काल मंडल अधिकारी इथं आम्ही उपोषणाला बसवून सुद्धा मंडल अधिकाऱ्यांनी यांनी एवढं मोठं हे केलेलं आहे की इथं सगळे आमचं घर बसताना तिथं त्यांनी ते वेगळा पंचनामा केलेला आहे सपाटीकरणाचा. हे राजकीय व्यक्ती कोण आहे, काय आहे, किती कोणाकोणाला किती किती काय काय पैसे दिलेले आहेत, यांनी पूर्ण आमचं कुटुंब आता इतकं दबावाखाली आहे. आणि इथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर क्षेत्र माऊली इथे आम्ही सगळेजण आम्ही आहे त्या चितेवर तिथं झोपून आम्ही आत्मदान करणार आहे. ही तुम्हाला फक्त नम्र विनंती आणि सगळ्यांना सांगणं की आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. संविधान जर असेल तर आम्हाला न्याय द्या. धन्यवाद.
सदर आमची जमीन ही डबेवाडीमध्ये उरमोडी उरमोडी जे धरण ज्यावेळेस होतं तर प्रकल्पग्रस्ताला आमची आमच्या क्षेत्रातून जमीन दोन हेक्टर जमीन आमची ही घेतलेली आहे. हे बघा, हा सात बारा खाते उतारा. आता ज्या जमिनीसाठी आम्ही बसलेलो आहे हे महसूल खात्यानंच आमच्या नावावर ही जमा म्हणजे ही जी ज- जमीन आहे ही कुळाची ही आमच्या नावावर आता ही जमा केलेली आहे. हे पुण्याचं आयुक्तांचं पत्र, हे तहसीलदारांचं पत्र, हे मंडल अधिकाऱ्यांचा झाला पंचनामा. हे बघा, उपायुक्त पुनर्वसन पुणे यांनी पत्र देऊन सांगितलेलं होतं ही जागा. इतका म्हणजे जर कायदेशीर बाबी जर आमच्या सगळ्या बाजूने असताना कायदेशीर पुनर्वसनानं पुन्हा आयुक्तानं ही जमीन जी आहे ही माने कुटुंबियाची आहे, इतके तहसीलदार वगैरे सगळ्यांच्या मंडल अधिकाऱ्यांनी पंचनामा केलेला आहे त्या सदर जमिनीचा. तरी एवढं सुद्धा असताना असं काय झालंय की काय नक्की त्या जमिनीमध्ये एवढं आमच्या काय आहे की ते आमच्या कुळाचे एवढे मागे लागलेले आहेत आणि कोण असे राजकीय व्यक्ती आहे की त्यानं जी हा एवढा हाहाकार उठवलेला आहे की आम्हाला पूर्ण म्हणजे बेदखलच करण्याचं यांचं कारस्थान आहे. आणि हे असं आम्ही कायम करूनच देणार नाही काही असेल ते. एक तर पुनर्वसनानं आमच्यावर अन्याय केलाय आणि जो राहिलेली आहे जमिनी ह्याच्यावर पण आता शासकीय माणसं हे महसूल खातं हे अजून आमच्या उरावर बसते. म्हणजे आम्ही करायचं काय? आज ह्यांचं बघा, आता यांचं वय माहिती काय आहे, काय यांचं वय, किती वय झालेलं आहे यांचं. आज ह्यांच्यामध्ये माझ्या पंजोबापासून ही जमीन आहे, त्या पंजोबाच्या पासून ही आता जमिनी करतात सगळीजण आणि आमचा सर उदरनिर्वाह तेवढ्या तेवढ्यावरच आहे. आमच्या जवळजवळ एक शंभर ते एकशे दहा एकशे वीस लोकांचं कुटुंब आहे आमचं. आमचा उदरनिर्वाहाचं साधनच ते आहे. आणि महसूल खात्याने पहिले आमची ती दोन एकर जमीन घेतली आणि आता दुसरी ही जमीन घेतात काढून. तरी सदर माझी मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा. आमची जी पुनर्वसनाला गेलेली जमीन आहे ती शासनानंच धरण्यात आलेली आहे आणि आता जी जमीन आहे ती आम्ही त्याचं मूळ मालक झालेलो आहे. जी काय आता जी कागदपत्राची जी काय खोटे खरे काय काय यांचं चाललेलं प्रकरण ते कृपया थांबवण्यात यावं आणि महसूल खात्यानं जे आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध जे काय असेल ते आमची नावं पूर्ववत करावी हीच फक्त विनंती आहे. धन्यवाद.